T20 विश्वचषकाबरोबर मुख्य प्रशिक्षक Rahul Dravid यांचा कार्यकाळ संपला. त्यामुळे आता पुढे काय हा सवाल त्यांच्या चाहत्यांना पडलाय. अशात एक माहिती समोर येते की Rahul Dravid आता IPL मधल्या संघात प्रशिक्षक म्हणून दिसू शकतात. इंडियन प्रीमियर लीगच्या 4 फ्रँचायझी त्यांचा कोचिंग स्टाफमध्ये समावेश करण्यासाठी आणि त्यांना संघाचे मुख्य प्रशिक्षक बनवण्यासाठी उत्सुक असल्याची चर्चा आहे. त्यात Kolkata Knight Riders, Royal Challengers Bangalore, Delhi Capitals आणि राजस्थान रॉयल्स या संघांची चर्चा सर्वात जास्त होते. या 4 संघांपैकी द्रविड बाबत रॉयल चॅलेंजर्स बंगलोरची फ्रँचायझी जास्त आग्रही असल्याचं सांगितलं जात आहे. याआधी ते RCB कडून खेळले, तसंच बंगळुरू हे तर त्यांचं घर आहे. याशिवाय दिल्ली संघाला संघ उभारणी मजबूत करण्यासाठी द्रविड हा उत्तम पर्याय ठरू शकतो. रिकी पॉन्टिंग दिल्लीचं प्रशिक्षकपद सोडण्याची चर्चा आहे. तीच बाब KKR साठी सुद्धा लागू होते. गौतम गंभीर आता टीम इंडियाचा कोच होणार असल्याने त्याची जागा द्रविड घेऊ शकतात आणि KKR ची विजयाची लय कायम राखण्यात मदत करू शकतात असे म्हटलं जात आहे. राजस्थान रॉयल्स या संघासाठी द्रविड स्वतः खेळलेत, त्यामुळे 4 संघांमध्ये द्रविडला हेड कोच बनवण्यासाठी रस्सीखेच सुरू असल्याची सध्या चर्चा आहे. यातून नेमकं कुठली टीम ठरवली जाते हे येणाऱ्या काळात कळेलच. त्याच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.